जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी प्रशांत बोरकर. मित्रांनो, आपल्या मागील काही व्हिडिओमध्ये एक भरपूर असे कमेंट आलेले होते की माझ्याकडे C S C I D तर आहे पण Mahaonline I D नाही, तर Mahaonline I D कुठून मिळवायची आणि कशी मिळवायची? तर मित्रांनो, C S सीच्या माध्यमातून तुम्ही भरपूर कामे काढू शकता, जसे पी एम किसानचे registration, N P S map, N P S scheme, तसेच आधार रजिस्ट्रेशन वगैरे हे जे काही एक नॉर्मल सुविधा आहेत ते तुम्ही प्रोव्हाइड करू शकता. आणि C S सीची जी I D आहे ही I D generally कोणालाही मिळवता येते. त्यासाठी फक्त टी सीची एक्झाम द्यायला लागते. ही एक्झाम दिल्यानंतर तुम्ही C S सीकरिता अप्लाय करू शकता. पण C S सीमध्ये cast बनवणे, domecial, income ह्या सगळ्या सुविधा नाहीत. हा सी एस सीला जोडूनच महाऑनलाईनची एक I D असते जी महाऑनलाईनच्या पोर्टल म्हणजेच आपले सरकार केंद्राद्वारे चालवली जाते. तर आपल्या सरकार केंद्रामध्ये तुम्ही cast, domecial, income हे सगळे सुविधा वापरू शकता. पण महाऑनलाईनचे जे पोर्टल आहे किंवा महाऑनलाईनची जी I D आहे ही प्रत्येकाला मिळत नाही. ते फक्त एखाद्या ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायत ऑपरेटरला दिली जाते. आधी म्हणजे जवळपास पंधरा ते वीस वर्षाच्या अगोदर जनरली कोणाला पण हे अप्लाय करता येत होते. त्यामध्ये त्यावेळी भरपूर लोकांनी स्वतःच्या नावावर महाऑनलाईनचे पोर्टल बनवून ठेवलेले आहेत. तर जसे तुम्हाला महाऑनलाईनचे पोर्टल पाहिजे असले तर तुम्हाला एखाद्या रिलेटिव्हला किंवा एखाद्या ज्याच्याकडे महाऑनलाईनचे पोर्टल आहे त्यांच्याकडून त्यांची जी काही I D आहे ती I D मागावी लागेल आणि त्यांच्या आय डीवर तुम्हाला काम करावे लागेल. तुमच्याच नावावर वैयक्तिक I D आजच्या ज- तारखेत तर बनत नाही. किंवा तुमच्या गावी जसं ग्रामपंचायत आहे तर ग्रामपंचायतचे एखादा ऑपरेटर बघा, त्यांच्याशी थोडं बोलणं करा आणि त्यांची जी I D आहे ती I D तुम्ही मागून घ्या आणि त्याच आय डीवर तुम्ही जे काही cast, domecial वगैरे आहे ते तुम्ही बनवू शकता. पण तुम्हाला वैयक्तिक महाऑनलाईनची I D मिळणार नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच असेच कोणते आणखी प्रश्न असतील तर व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.